कधी कधी आयुष्य अशा वळणावर आणून ठेवतं की जिथं आयुष्यातील प्रत्येक क्षण खूप महत्त्वाचा असतो. माझी ID जमा करून मी माझ्या क्लायंटसाठी आज म्हणजे जहांगीर हॉस्पिटलमध्ये आलो होतो. चालत असताना मनामध्ये असंख्य विचार सुरू होते. अग्रवाल सरांच्या पेशी 15,000पर्यंत खाली आल्या होत्या. डॉक्टरनी सांगितलं होतं, लाईफ थ्रेटनिंग कंडिशन आहे, पेशंट वाचण्याची शक्यता खूप कमी आहे. हे ज्या वेळेला त्यांच्या कुटुंबियांनी ऐकलं होतं, तेव्हा त्यांच्या डोळ्यामधील ती आत्मीयता, जे तळमळ पाहून मन कसं खालवलं होतं, हेलावलं होतं. हे सगळंच ऐकत असताना माझी पावले अलगदच डेस्ककडे वळली. डेस्कमधल्या सगळ्या फॉर्मॅलिटीज, क्लेम फाईल्स सगळं पाहून, ॲप्रुव्हल आलेलं आहे का नाही हे बघून मी ICUकडे धावू लागलो. ICUकडे जाता जाता मनामध्ये खूप सारे विचार होते की हा जो इन्शुरन्स आहे, आज जर यांना याचा उपयोग झाला तर खूप सारं कुटुंब एका संकटातून बाहेर येणार होतं. ICUमध्ये आत प्रवेश करताना मनामध्ये एकच विचार पुन्हा एकदा सुरू होता की क्लायंटला समोर बघताना त्याच्या चेहऱ्यावरचं जे हसू आहे, कारण क्लेम संपूर्ण ॲप्रुव्हल झालेला होता जवळजवळ 1.5 लाखापर्यंतचा, हे पाहून तो इतका खुश होईल की जणू निम्म्या संकटातून तो बाहेर आलेला असेल. रात्री इराणी कॅफेमध्ये क्लायंटशी डिस्कस करताना ज्यावेळेला हा प्रसंग त्यांना सांगितला, तेव्हा दोघांच्याही चेहऱ्यावर एक अलगदच हसू उमटलं होतं.